सर्वप्रथम इकडच्या सर्व विभागातल्या नागरिकांचं कौतुक करेल, कारण ज्या वेळेला मी स्वतः इकडे आले आणि एक आठवडाभर कदाचित आपल्या या सगळ्या विभागाची चाचपणी पण झाली, परंतु त्यावेळेलाच एवढं प्रेम आणि एवढं सहकार्य मिळालं, परंतु थोडाफार कुठेतरी हा स्थानिकचा मुद्दा पण आला माझ्या लक्षामध्ये की लोकांना स्थानिक हवं आहे, नेतृत्व स्थानिक हवं आहे. आम्ही पण बघा, आपण महाराष्ट्रातून जन्माला आलेलं सगळेजण आहोत. मुंबई आपली मायभूमी आहे, परंतु जिथे जिथे आपण जन्माला येतो तिथे तिथे आपली ती कर्मभूमी होते. आणि जर आपण मुंबईत राहत असेल तर कुठल्याही म्हणजे महाराष्ट्रातला असू दे, कुठल्याही प्रांतातला असू दे, कुठल्याही जातीतला असू दे, कुठल्याही धर्मातला असू दे, जिथे राहतो तिथे आपलं ते वास्तव्य होतं. आणि मुंबई आपली आहे, मुंबई ही बाळासाहेबांची आहे. त्याच्यामुळे ज्या विभागात आपण काम करतो ना त्या विभागामध्ये एवढंच लक्षात आलं पाहिजे की लोकांच्या समस्या काय आहेत आणि त्या पुरवण्यासाठी किंवा नगरसेवक हा नगरातलाच असला पाहिजे, हे माझं एक थोडंसं स्पष्ट मत आहे. आणि या वेळेला माझी भूमिका हीच होती की नगरसेवक हा या नगरातलाच सेवक असला पाहिजे. नक्कीच आता त्याचा पाठपुरावा आपण करत आहोत. आणि मला तर म्हणजे मी जेव्हा शेवाळे साहेबांशी या गोष्टीची चर्चा केली तर येणाऱ्या या दोन तीन महिन्यामध्ये त्याचं सुद्धा उद्घाटन मोठ्या प्रमाणात होईल, म्हणजे ओपनिंगच होणार आहे. काही काही समस्या आहेत ज्या पूर्ण अजून झालेल्या नाही आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी सरकारवरती म्हणजे महानगरपालिकेवरती शेवाळे साहेबांकडून वारंवार दबाव यंत्र चालूच आहे आणि नक्कीच या दोन तीन महिन्यामध्ये त्याचं चालू होईल. नक्की नक्की याचा नक्कीच आम्ही सतत पाठपुरावा करून या गोष्टीचा म्हणजे महानगरपालिकेच्या त्या वैद्यकीय अधिकार डिपार्टमेंटला सुद्धा आपण हे नक्कीच कळवण्यात येईल आणि या गोष्टीचा शेवाळे साहेबांकडून पाठपुरावा नक्कीच करण्यात येईल. जे न आता एका आठ वर्षामध्ये नगरसेवकाचं इलेक्शन झालं नाहीये, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा समस्या, आता जर मी या विभागात बघितलं तर पाण्याचा मोठ्या प्रमाणात समस्या आहे. लोकसंख्या वाढलेली आहे, इथलं पाणी बिल्डिंगचं पाणी कट करून ते सोनापूर आणि त्या साईडला दिलं जातं, परत लल्लूबाईच्या ठिकाणी सुद्धा ते फिरवलं जातं, परंतु हा पर्याय नाही आहे. लोकसंख्या वाढते आहे तर लोकसंख्या वाढीवरती दुसरा पर्याय म्हणजे दुसरी लाईन आणली पाहिजे आणि त्याच्यामार्फत ते पाणी किंवा ह्या विभागातलं पाणी त्या विभागात दिलं हा पर्याय होत नाही, किंवा बिल्डिंगवाल्यांचं पाणी खाली रहिवाशांना दिलं किंवा रहिवाशांचं पाणी बिल्डिंगवाल्यांना दिलं हा पर्याय होत नाही. त्यासाठी दुसरी उपाययोजना करावी लागणार, दुसरी जलवाहिनी आणावी लागणार आणि त्याचा पाठपुरावा आपण सर्वप्रथम करणार आहोत. इथे त्याच्या अजून एक समस्या होती, लल्लूबाईच्या नंतर म्हणजे बाहेर जाताना त्या लोकांना बोगद्यातून जाण्यासाठी रस्ता नाही आहे आणि हा जर जर हा स्कायवॉक जर हा जर मुद्दा अ, पहिला घेतला तर त्या लोकांना त्यांचं रिक्षाचं भाडं खूप मोठ्या प्रमाणात वाचेल. कारण अ, आज आपण मध्यमवर्गीय फॅमिली आहोत तिथे सगळेजण आणि त्यांना ते रिक्षाचं भा भाडं सुद्धा परवडत नाही फिरून येण्यासाठी. तो रस्ता जर झाला, हे जेव्हा मी ललूबाईमध्ये फिरते तेव्हा हा मुद्दा येतो, तो आपल्याला सुद्धा चांगला आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा चांगला आहे. तर साय स्कायवॉकचा प्र हे प्रपोजल आहे ते महानगरपालिकेतर्फे रेल्वेला सुद्धा देण्यात येईल. कारण याच्या अगोदर जर तुम्ही बघितलं असेल तर शेवाळे साहेबांनी तीन स्कायवॉक जे महाराष्ट्र नगरमध्ये बांधला आहे, एक अ, कुमुद शाळेच्या बाहेर बांधला आहे आणि एक सायनला बांधला आहे. हे शेवाळे साहेबांचे प्रस्ताव होते, पण त्याचा पाठपुरावा प्रामाणिकपणे सांगेन मी केला होता, म्हणून तो तिथपर्यंत झाला. कारण अ, प्रत्येक वेळेला महाराष्ट्र नगरच्या रहिवासी जेव्हा क- रस्ता क्रॉस करायचे त्यावेळेला लहान लहान मुलं सुद्धा अपघातात गेलेली आहेत. घरातला घरातला करता माणूस सुद्धा तिथे गेलेला आहे. एका वेळेला तर मुलं अम, कानामध्ये ते हेडफोन लावून जात असताना दोन मुलं गेली होती आणि त्यावेळेला हा सगळा निर्णय झाला की आपण स्कायवॉक बांधला पाहिजे आणि इथे सुद्धा तेच प्रस्ताव असेल आणि तो मी नक्कीच माझा पहिला रेफरन्स त्याला असेल की ते पूर्ण करावं. हे फक्त ललूबाईमध्येच नाही तर हे ज्योतिर्लिंग नगरमध्ये, आंबेडकर नगरमध्ये सगळीकडेच. नक्की नक्की ह्याच्यावरती मी स्वतः तोडगा काढण्याचा अ, प्रयत्न करेन.